वो बच्चा निकला और अंडे में बच्चा निकले वो ऊपर ऊपर काला बच्चा.
गटरीमध्ये सापडली. झोपडपट्टी आहे, तिथे झोपडपट्टीतल्या गटरी स्वच्छ करत होते ना त्यावेळेस. तिकडे एक झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये गटरीमध्ये बाहेर.
आज आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं या ठिकाणी पोस्टर प्रदर्शन भरवलेलं आहे आणि महिलांच्या ज्या काही अंधश्रद्धा आहेत व तसेच स्त्री भ्रूण हत्येविषयी या ठिकाणी मी पोस्टर प्रदर्शन केलेले आहे. वर्षानुवर्षे ज्या काही महिलांच्यावर अंधश्रद्धेच्या माध्यमातून ज्या काही त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, म्हणजे लैंगिक अत्याचार असेल, कौटुंबिक असेल, मानसिक अत्याचार असेल, शारीरिक अत्याचार असेल, त्या संदर्भात त्या विषयाच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी पोस्टर प्रदर्शन केलेले आहे. आणि आज ज्या काही स्त्री भ्रूण हत्या होत आहेत, वंशाला दिवाच हवा, मुलगाच हवा, वंशाचा दिवा, ह्यामुळे आणि स्त्री ही आपल्याला ओझी आहे ह्या दृष्टिकोनातून ती स्त्रीची हत्या होते. ह्या ठिकाणी असे काही पोस्टर बनवलेले आहेत की आपण स्टँडर्ड नाव बोललं जातं की ॲबॉर्शन, त्याचं आपल्याला महत्त्व असं विशेष वाटत नाही, पण ह्या ठिकाणी पोस्टर अशा पद्धतीनं लावण्यात आलेले आहेत की आपण मुलींचा गर्भात खून करतो आणि खून करून ज्या पद्धतीनं त्याचे असे तुकडे तुकडे करून बाहेर कसे काढले जातात, हात पाय बोटं, त्या पद्धतीनं असं दाखवल्यामुळं त्याचा इतका परिणाम चांगल्या पद्धतीनं होतोय की ह्या मुली शाळा कॉलेजेसमधल्या सकाळपासून मुली बघतायत आणि ते हादरून गेलेले आहेत की अबॉर्शन हे किती भयानक प्रमाण आहे अबॉर्शनचा प्रकार, तर ते त्याचा निश्चित चांगल्या पद्धतीनं परिणाम होणार. आणि अंधश्रद्धा कशा पद्धतीने किरकोळ किरकोळ अंधश्रद्धा दिसून येते, पण आपण त्याचं गांभीर्य नसतं आपल्याला, म्हणजे कावळा बसणं असेल, मांजर आडवं जाणं असेल किंवा देवदासी देवाला सोडून देणं, भूत येणं, जे काही आम्ही मागच्या वेळी अंधश्रद्धा अंनिसच्या वतीनं नांद्र्यातला प्रकार बाहेर काढला, त्या सगळ्या त्या पद्धतीचे सगळे आम्ही इथं पोस्टर लावलेले आहेत. आणि हल्लीच्या आता निवडणुका जवळ आलेत, निवडणुकामध्ये सुद्धा मोठमोठे नेते मंडळी, अगदी मंत्री लेवलचे सुद्धा निवडणुकीसाठी मुहूर्त बघितला जातो, कुठली वेळ आहे फॉर्म भरायची, कुठली वेळ आहे, कधी फॉर्म भरायचा, कधी ज्योतिषाकडे जातात, हे सुद्धा आम्ही ह्या पोस्टर प्रदर्शनामधून दाखवून दिलेले आहे की हे चुकीचं आहे.
आणि अगदी दुर्दैवानं सुशिक्षित आणि स्टँडर्ड म्हणवणारे, जे हा देश चालवणारे मंडळी जे आहेत ते सुद्धा याला कसे बळी पडतात, हे कुठेतरी आम्ही पोस्टर प्रदर्शनामधून ह्या महिला दिनानिमित्त औचित्य साधून आम्ही ह्या ठिकाणी हे केलेलं आहे.
पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे महिला दिनानिमित्त. ते आता 8 आणि 9 तारीख असे 2 दिवस आयोजित ठेवलेलं आहे. सर्व महिलांकरता, सर्वांकरताच ते मोफत आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये 2 विषय सगळ्यात महत्त्वाचे घेतलेले आहेत. एक स्त्री भ्रूण हत्या, जो एक थोडासा अंधश्रद्धेचा पार्ट आहे, कारण का आपल्याला स्त्रिया नको असतं, स्त्री म्हणजे फार जड वस्तू आहे अजून, ही पण एक जुनी अंधश्रद्धा आहे. तर त्याच्यापासून ते स्त्रियांवर होणारे नवीन जे आजकालचे प्रकार आहेत त्यामध्ये स्त्रियांच्या अंगात येणं किंवा स्त्रियांना जटा आली तर ते देवासाठी वाहून टाकणं, तर या प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या अंधश्रद्धा आहेत स्त्रियांच्या बाबतीतल्या, तर त्याचासुद्धा इथं पोस्टरमार्फत आम्ही निषेध करून त्या कुठल्या आहेत आणि त्याच्या विरोधात आम्ही तो बंड पुकारलेलाच आहे, जे आम्ही भरपूर वर्ष काम करत आहे. तर या दोन्हीचा विषय इथं पोस्टर्समार्फत मांडण्याचे आम्ही प्रयत्न करतो. तरी आपण सर्वांनी या प्रदर्शनास भेट द्यावी आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आम्ही सर्वांना इथं येण्यासाठी आवाहन करतो. धन्यवाद.